तर म्हणाले भावगीत गातात ते तुम्ही कोणीही त्यांना फरमाईश करू शकता पण मी इथे बसल्याचा फायदा घेणार की माझी स्वतःची एक अत्यंत आवडती गजल आहे ती आता मी त्यांना सांगणार आहे ती गझल आहे आमच्या सिंधुदुर्गातल्या गझवलालाची मधुसूदन नादिवडेकरांची त्यांची आठवण आम्ही दोघही काढणार आहे सगळेच काढणार आहेत कारण खर तर आ, ऐकायला शिकवली पण शब्द आमच्याकडे नानिवडेकरांनी गजल कशी असावी आणि म्हणजे आता किती बोलू किती साध किंवा माणूस साधा, कि साधा असतो का तर तो असतो आणि म्हणजे कसा असतो तर तो नानवडेकरांसारखा असतो एवढा साधा आणि बोड मनुष्य तर आता जे मी गजल सांगणार आहे त्याची फार गंमत आहे नानिवडेकर सांगायचे साधा मनुष्य बिचारा कधी कोणाला आवाज करून बोलणार नाही त्यांचा एक प्रसंग सांगले की एका ते कार्यक्रमाला गेले सूत्रसंचालक आणि हे जरा हे असतो ना त्यामुळे त्याला माहित नाही हा कोण साधा बसलाय मग त्यांनी सांगितलं हा नानिवडेकर तुम्हाला सहा मिनिटाचा वेळ दिलेला आहे पण ते नानिवडेकर उठल्यानंतर ती मूर्ती बघून त्याला आणखी जोर चढला सूत्रसंचालक आपलं म्हणणं फक्त सहा मिनिटात नानवडेकर तेवढ्या शांतपणे स्टेजवर आले आणि म्हणाले मी सूत्रसंचालकाचा आभारी आहे की त्यांनी मला सहा मिनिटं दिली पण माझ्या घरात एक मिनिटही कोणी माझे आले सहा मिनिटांच काय करू यांनी मला अत्यंत आनंद झालेला सूत्रधांच्या कल्पना कळलं की आपण कोणत्या माणसाला को होणार आहे तर झालं असं की रविवारची सकाळ आहे घरात नेमका आंबोळ्यांचा घाट घातलेला आहे ऑलरेडी दोनदा चहा पिऊन झालेला आहे थोडीशी किटकिट करून तिसराही चहा मिळालेला आहे आणि नानवडेकरांना चौथा चहा पण आता बायकोकडे मागण्याची हिंमत होत नाही एकदा गेले मागे आले गे, दोनदा गेले पुन्हा आले तिसऱ्यांदा थोडस धैर्य करून म्हणतात चहा मिळेल आणि त्याच्या नंतर जे काय घडलं ते आता परुळेकर आपल्याला ऐकवलं भल भल बोलतेस की ती भांडत असे किचन मधून आवाज आले की नांदिवडेकर बसले आणि ही गजल उतरवली ऐकूया भल भल त्या या गजलची आणि मग किस्स्याची गोष्ट अशी होती नानेवडेकर दुर्दैवाने कसे तरी मध्ये आपण सरपंच झाले ते <laughs> <laughs> सरपंच कसे झाले कोणी केलं हे काय झालं काय <laughs> आणि त्या सरपंच झाल्यानंतर त्यांचा जिल्हा परिषद बांधकाम विभागाशी संबंध बर <laughs> त्यावेळी होते आमचे जिल्हाधिकारी पांढरपट्टी साहेब <laughs> दिलीप <दे। laughs> पांढरपट्टी साहेब म्हणजे <laughs> सा। त्यांनी सांगायचा हा रस्ता माझा झाला पाहिजे <laughs> सँक्शन करून द्या काही नाही करू गोष्टी ते कुठपर्यंत त्यांची चाल <laughs> आमचे राजेंद्र कदम मागे बसले ते बांधकामला होते त्यावेळी जे झाले त्यांच्या टेबलवर काच आहे आणि काय काय त्यांनी तिथेच बसून छान एक शेर लिहिला आणि हा तुझ्याकडे ठेव म्हणून सांगितला आणि ह्याला वाचायची सवय झालेली आहे सगळ्या चिठ्ठ आणि तो त्यांचा शेर असा होता तुझ्याकडे काही मागावे ही माझी मागा हिंमत नाही तुझ्याकडे काही मागावे ही माझी हिंमत नाही आणि समजून उमजून तू काही द्यावे ही तुझी <laughs> दानच नाही आणि गंमत असं झालंय की ह्या माणसाने तो चिठी अशी उलटी करून त्या काची खाली आणि त्याच्याकडे शँक्शन चेक सया जो समोरून येऊन बसायचा तर इकडे तिकडे तिकडे त्याचं काम होईपर्यंत वाचायचं तुझ्याकडे मी काही मागावे ही माझी किंमत नाही आणि तू मला काहीच नाही की तुझी दालत नाही म्हणजे असं ते विचारत हे कोणाशी काय दिलेलं आहे म्हणून आणि त्याच्याकडे सही होती मधूसुदन नाणीवडेकर अशी आहे म्हणजे खूप चांगला गोड मांडून बिचारा गोडत गोडत होती ती सर तुमचे गंगाराम गवाणकर फार आठवण करत होते गंगाराम गवणकर पसरणकार बरेच दिवस झाले आम्ही भेटलेलो नाही म्हटलं ते आज मला भेटतील असं वाटतं मी तुमचा निरोप त्यांच्यापर्यंत पाठवतो गाडी संगीत आहे भीमरावजी पांचाळीसांचे पण हे वाजलं नाही तर मला पुढचं सुचत नाही त्यांना सुचत ते तू जन्माचे चन्माचे तरी तू माझ्या जगण्याचे माची भूलतरी दू माझा जगण्याचे कारण उचात साठी माझा पासी उचात साठी माझा पासी वल असे चुकल ते मां चुकले सूण काढ़े जॻहि नवीन मुद्दे जुने भांडन जुने च मु नवीन भान कसे रोल हासते ते बडे कसे रे रोल खास ते बडे कसे रे सांग कधी सांग कधी मन सारी सांग कधी मन सांग कधी मन take a no <laughs> खर तर हे गज ही ऐकली की ती प्रत्येकाच्या जीवनाला कारण बाई म्हणते मी म्हणून तुमच्याशी संसार केला आणि तो म्हणतो तुला माझ्याशिवाय कोणी सांभाळले नसते म्हणून दोघांसाठी हे आहे की तू जन्माची भूल तरीही चुकीला तुझ्याशी तरी। लग्न तूच तुझ माझ्या जगण्याचे कारण आणि तुझ्यासाठी माझ्या कवितेचे कवितेचं कारण किती सुंदर ही अं गझर नांदिवडेकरांनी लिहिलेली आहे म्हणून मला ती नेहमी वाटते आणि पुन्हा एकदा संसारातला सकारात्मक दाखवलेला आहे